Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
अरबी समुद्रात मान्सूनपूर्व हालचालींना वेग आलाय. ढगाळ वातावरण होण्याबरोबरच समुद्रातील प्रवाहांमध्ये व पाण्याच्या रंगामध्ये बदल होत आहेत. समुद्राचे पाणी गढूळ होत असून पावसाळी कालावधीसाठी एक जून ते एकतीस जुलै अशी एकसष्ट दिवस पश्चिम किनारपट्टीवरती मासेमारी बंद राहणार आहे. या पार्श्वभूमीवरती मालवणसह जिल्ह्याच्या किनारपट्टीवरती मच्छीमारांनी आपल्या मासेमारी नौका किनाऱ्यावरती आणून सुरक्षित स्थळी ठेवण्यास सुरुवात केली आहे. मान्सूनचे आगमन काही दिवसांवरती येऊन ठेपले असून सर्वांनाच पावसाची आतुरता लागून राहिली आहे. मात्र पावसाळी कालावधीत मासेमारी बंद ठेवण्यात येते. तसंच पावसाळा हा समुद्रातील माशांचा प्रजनन काळ असल्यानं या काळात मासेमारी केली जात नाही. या अनुषंगानं भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती एक जून ते एकतीस जुलै असा एकसष्ट दिवसांचा मासेमारी बंदी कालावधी पाळण्यात येतो. याबाबत शासनाच्या कृषी व प्रद्युम्न विभागाच्या आदेशानुसार मत्स्य व्यवसाय विभागानं महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम एकोणीसशे एक्याऐंशी अंतर्गत राज्याच्या जलधी क्षेत्रात बारा सागरी मैलपर्यंत यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौकांसाठी पावसाळी मासेमारी बंदी कालावधी दिनांक एक जून ते एकतीस जुलैपर्यंत लागू केला आहे. या मासेमारी बंदीनुसार एक जूनपूर्वी मासेमारीस गेलेल्या नौकांना एक जूननंतर कोणत्याही परिस्थितीत बंदरात मासे उतरवण्याची परवानगी असणार नाही. अशा नौका महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम एकोणीसशे एक्याऐंशी व सुधारणा अध्यादेश दोन हजार एकवीस अंतर्गत कार्यवाहीस पात्र राहतील. त्यामुळे सर्व मच्छीमार संस्थांनी संबंधित नौका दिनांक एकतीस मे किंवा तत्पूर्वी बंदरात पोहोचतील याबाबत नौका मालकांना सूचित करावे. मासेमारी बंदी कालावधीत यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौकांद्वारे व कोणत्याही प्रकारे अवैध मासेमारी होणार नाही. तसंच कोणतीही यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौका कोणत्याही कारणास्तव समुद्रात जाणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी, असं मत्स्य व्यवसाय विभागाचे सिंधुदुर्गचे सहाय्यक आयुक्त श्री कुसवेकर यांनी मच्छीमार संस्थांना दिलेल्या पत्रात म्हटलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.